कोरा सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. 2025मध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप मोठी आनंदाची बातमी दिली आहे. ते म्हणजे राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट 2 लाखांची कर्जमाफी येत्या 48 तासात मिळणार असल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. तब्बल 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येत्या 48 तासात कर्जमाफी दिली जाणार असल्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आज 20 जिल्ह्यांची यादी जाहीर केली असून ती यादी तुम्ही लक्षपूर्वक बघा आणि या यादीत तुमचा जिल्हा असेल तर तुमचं 2 लाखापर्यंतचं कर्ज माफ होणार आहे. थकीत शेतकरी संख्या पाहिली तर 89 लाख आसपास शेतकरी आहेत. त्यांची 2 लाखापर्यंतची जे कर्ज आहे ते आता सरकारकडून माफ होणार आहे. निवडणुकीच्या आधी देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, तर ते आश्वासन आता पूर्ण होणार आहे. येणाऱ्या 48 तासात आता 20 जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे 2 लाखापर्यंतचे कर्ज माफ होणार आहे, अशी मोठी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. तब्बल 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. मी आता यादी वाचतोय, या यादीमध्ये आपला जिल्हा आहे का नाही ते पहा. जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला 2 लाखापर्यंतचं कर्जमाफ येत्या 48 तासात मिळणार आहे. यात पहिला जिल्हा आपण पाहूया. यात पहिला जिल्हा आहे गडचिरोली, त्यानंतर पालघर, चंद्रपूर, पुणे, जळगाव, वर्धा, रत्नागिरी, रायगड, नाशिक, वर्धा, नागपूर, गोंदिया, सोलापूर, जालना, भंडारा, धुळे, अहिल्यानगर, कोल्हापूर, सातारा, नंदुरबार या 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येत्या 48 तासात 2 लाखापर्यंतची कर्जमाफी दिली जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती मोठी बातमी. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.